स्वामी भक्तिमाला भाग सहावा. जगाच्या शाळेत तुम्हाला अनेक पदव्या मिळतील, पण स्वामींच्या भक्तीची पदवी ही सर्वश्रेष्ठ आहे. ही पदवी तुम्हाला केवळ या लोकातच नाही, तर परलोकातही सन्मान आणि सुरक्षा देते. स्वामी भक्त हीच तुमची खरी ओळख आहे. तुम्ही तुमच्या मुलांसाठी संपत्ती आणि मालमत्ता मागे ठेवाल, पण सर्वात मोठी देणगी कोणती? त्यांना स्वामींचे नाव आणि श्रद्धा द्या. हाच तो संकटकाळी लागणारा एकमेव कॉन्टॅक्ट नंबर आहे जो नेहमी लागतो. हाच खरा आणि अविनाशी वारसा आहे. तुमच्या संकटांचा डोंगर कितीही मोठा असला आणि चिंतेचा वणवा कितीही भयंकर असला तरी घाबरू नका. स्वामींच्या असीम करुणेचा केवळ एक थेंब तुमच्या मोठ्यात मोठ्या संकटाला शांत करण्यासाठी पुरेसा आहे. त्यांच्या दयेपुढे प्रत्येक संकट लहान आहे. जीवनाच्या गणितामध्ये सर्व काही बदलणारे आहे. सुख, दुःख, पैसा, नाती हे सर्व व्हेरिएबल्स आहेत. फक्त स्वामी हेच एक असे कॉन्स्टंट म्हणजे स्थिरांक आहेत ज्यांचे मूल्य आणि साथ कधीच बदलत नाही. या स्थिरांकावर जीवनाचे समीकरण सोडवा. आयुष्य हे तुम्ही तुमच्या कर्माने रंगवलेले एक चित्र आहे आणि स्वामी हे त्या चित्राची सोन्याची फ्रेम आहेत. ही फ्रेम केवळ चित्राचे सौंदर्य वाढवत नाही, तर त्याला सुरक्षित ठेवते आणि त्यांचे मूल्य अनमोल करते. तुमच्या जीवनाच्या चित्राला स्वामींच्या नावाची फ्रेम लावा. प्रवासाच्या सुरुवातीला आपल्या मनात अनेक प्रश्न असतात, असे का, कधी, कसे? पण भक्तीच्या प्रवासाच्या शेवटी प्रश्न संपतात, कारण उत्तर काय आहे हे महत्त्वाचे राहत नाही. उत्तर देणाराच आपला होऊन जातो. जेव्हा तुम्ही तुमचे जीवन स्वामींच्या हाती सोपवता, तेव्हा ते त्याला एका अभेद्य तिजोरीत बंद करतात. या तिजोरीला विश्वासाचे कुलूप असते आणि त्याची चावी फक्त आणि फक्त स्वामींकडेच असते. यापेक्षा सुरक्षित जागा जगात कोणतीही नाही. आपल्या आत्म्याचा आरसा कर्मांच्या धुळीने अंधुक होतो, त्यामुळे आपल्याला स्वतःचे आणि देवाचे रूप दिसत नाही. स्वामींचे नाव हे ते मुलायम वस्त्र आहे जे हा आरसा रोज स्वच्छ करते आणि त्याला लख्ख बनवते. स्वच्छ आरशातच स्वामींचे प्रतिबिंब दिसते. मानवी आत्मा हा नेहमी कशाच्या तरी शोधात असतो. पैसा, प्रेम, शांती, समाधान. हा शोध तेव्हाच संपतो जेव्हा तो स्वामींच्या चरणी पोहोचतो, कारण तिथे त्याला त्याचे हरवलेले घर सापडते. स्वामीचरण हेच अंतिम विश्रामस्थान आहे. ज्याप्रमाणे तुम्ही नदीत टाकलेला दगड तरंग निर्माण करतो, त्याप्रमाणे तुम्ही स्वामींना दिलेली श्रद्धा, प्रेम आणि भक्ती त्यांच्याकडून कृपा, आशीर्वाद आणि संरक्षणाच्या रूपात लाखोपटीने मोठी होऊन तुमच्याकडे परत येते. त्यांच्या दरबारात प्रत्येक गोष्टीचा परतावा मोठा आहे. या जगात जन्माला येण्यापूर्वीही ते तुमच्यासोबत होते. या संपूर्ण जीवनात ते तुमच्यासोबत आहेत आणि या देहाचा अंत झाल्यावरही तेच तुमच्यासोबत असतील. स्वामींचे अस्तित्व हेच एकमेव शाश्वत सत्य आहे. ते काल, आज आणि उद्या नेहमीच आहेत.
तुम्ही राजा असाल किंवा रंक, ज्ञानी असाल किंवा अज्ञानी, याने स्वामींना काही फरक पडत नाही. जो कोणी त्यांना माझे म्हणून हाक मारतो, स्वामी त्याला माझ्या म्हणून स्वीकारतात. त्यांचे भक्त होणे हीच खरी श्रीमंती आहे. या जीवनाच्या महानाट्यातील शेवटच्या अंकात जेव्हा सर्व पात्रे, सर्व नाती आणि सर्व संपत्ती साथ सोडते, तेव्हा फक्त एकच गोष्ट तुमच्यासोबत राहते आणि ती म्हणजे तुम्ही घेतलेले श्री स्वामी समर्थ हे नाव. हेच नाव तुम्हाला अंतिम प्रवासात साथ देते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या एका वाक्यावर विश्वास ठेवा. बाकीच्या कोणत्याही गोष्टीची तुम्हाला गरज नाही लागणार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.